षटस्थल ब्रह्मे शिवबसव शिवाचार्य महाराज निलूरकर भाषा जरी थोडं मागं पुढं जरी होत असला तरी त्यांच्या मनातली भावना मात्र आम्हाला सर्व कळालेले आहे. तर ते रथोत्सवाला संकल्प करून तुम्ही काही जरी मागितलं, या रथोत्सवाला संकल्प करा, येणाऱ्या रथोत्सवापर्यंत तुमचे संकल्प पूर्ण सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराज करतात, हेच त्यांच्या बोलण्यावरून आम्हाला कळून आला. आता मी वेळ न घालवता शटस्थल ब्रह्मे श्री गुरु शंभुलिंग शिवाचार्य महाराज अंबाजोगाईकर महाराजांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं अमृतमय उपदेश श्रवण करावं.
जय मंगलम जय नमः पार्वती शिव हर हर. श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की, संत शिरोमणि मन्मथ स्वामी महाराज की, सिद्धयोगी शिवाचार्य महाराज की, शिवसांबदे नमः पार्वती शिव हर हर. श्री गुरुभ्यो नमः. त्रैलोक्य संपदालक्य समुल्लेखन वित्त सच्चिदानंद रूपाय शिवाय परब्रह्मणे नमः. ब्रह्मेति व्यपदेशस्य विषयं यं प्रचक्षते वेदान्तिनो जगन्मूलं तं नमामि परम शिवम. वीरशैव मत स्थापनाचार्य आदि जगद्गुरु रेणुकादि पंचाचार्य संत शिरोमणी मन्मथ माऊली बसवादी प्रमथ पवित्र संदर्भामध्ये भक्तिपूर्वक स्मरण करून आम्ही तुम्ही सर्वांनी बिळी या गावामध्ये आणि मुखेड संस्थान मठामध्ये अखंड शिवनाम सप्ताह संपन्न झाल्यानंतर हा कार्य सहाव्या वर्षी पदार्पण करत आहे. आणि प्रथम वर्ष मी आलेलो होतो, परंतु बिळी गावाला मी आले नाही, परंतु तिथूनच आम्ही परत गेला असं आम्हाला वाटायले. आणि आता आम्ही षटस्थल ब्रह्मे लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराजांचा संकल्प पूर्ण केलेले या मठाचे मठाधिपती आत्मीय परमपूज्य षटस्थल ब्रह्मे डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज यांच्या चरणी नमन करून, तसेच तुम्हा सर्वांना अत्यंत सुंदर रीतीनं या रथोत्सवा कसं राहायला पाहिजे, कसं व्हायला पाहिजे आणि तुम्ही काय करायला पाहिजे पुढच्या येणारे काळामध्ये, हे सर्व ज्ञात तुम्हाला करून दिलेले परमपूज्य षटस्थल ब्रह्मे आमचे तुमच्या जवळ असलेले बेटमूरकर षटस्थल ब्रह्मे सिद्धदळीय शिवाचार्य महाराज आणि तसेच सोनपेटकर महाराज, जिंतूरकर महाराज, देवणीकर महाराज आणि आलमेलकर महाराज, निलूरकर महाराज अत्यंत सुंदर रीतीने तुम्हाला जिंतूरकर महाराजांनी सांगितलं, काय सांगितलेलं तुम्हाला सगळ्यांना कळालेलं आहे. हे आम्ही पण महाराजांचा प्रवचन आम्ही सुरुवात आम्ही पहिल्यांदा ऐकत आहोत आणि इथले परिसरातले तुमच्या हा शिवपुरी महाराज आणि उपस्थित आता सुरुवातीपासून आमचे या गावाचे सुरुवात केलेले होते महाराजांचा सर्वांचे आणि स्वागत भाषण केलेलं होते सुनील अरगळे, फार सुंदर रीतीने त्यांनी सुद्धा केलेलं आहे. आणि उपस्थित मातृवृंद, सद्भक्त वृंद, या कार्यक्रमात नियोजित केलेले सर्व या गावातील सर्व सद्भक्त वृंद, मुखेडचे सर्व सद्भक्त वृंद, सर्व अंतर आत्ममध्ये प्रज्वलित ज्योतिस्वरे परमात्मा शरण शरणार्थी. खऱ्या अर्थाने आज आम्हाला इतके आनंद वाटायला. मला सुरुवाती तिथं आला आले बरोबर महाराजांनी चला चला म्हणून परत आम्ही असे पाऊल ठेवायला आमच्या गाडी असंच रिवाज घेऊन परत इकडच यायला सुरुवात केली आणि आलो. आल्यानंतर पुन्हा तिथं पाहिल्यानंतर कमीत कमी एक दहा पंधरा वीस लोक तिथं दिसू लागलेलं आहे. हे काय आहे, कसे आहे म्हणाला काही कळलं नाही. परंतु हळूहळू ज्या वेळेला पालखी पल्लकी उत्सव आले आणि तेव्हापासून सगळ्यांनी पुरुष, महिला आणि बालक सर्वांनी मिळून आणि सुरुवात आणि कलश घेऊन सुरुवात केली. आणि तो कलशही सुद्धा कोणाची कोणाची मान आहे, त्यांच्या त्यांच्या घरात सोल एका घरामध्ये, आरती कोणाच्या घरामध्ये आणि घोंगडी कोणाचाही कोणी घेऊन यायचं. हे किती परंपरा चांगले आहे बघा. सगळ्यांनी मिळून हे यात्रा करायचं म्हणजे सगळे मिळून करायचं. रथोत्सव करायचा उद्देश काय आहे?
आता महाराजांनी उचईचा उदाहरण दिलं तुम्हाला, कालभैरवा. सुरुवातीला विघ्न येत असतात म्हणून तो कालभैरव होऊन त्यांना पहिल्यांदा सुरुवातीला त्यांना वडण्यासाठी त्यांना सुरुवातपासून उचई. आता आमचे सिद्धदयाळ शिवाचार्य महाराजांनी सांगितलं कलबुर्गी प्रांतामध्ये म्हणजे कर्नाटक आहे. आताच काल परवा दिवशी परवा दिवशीच ते झालेलं आहे. होळीचा पौर्णिमा झाल्यानंतर पाचव्या दिवसाला तो होता. काय झालं? सर्वांनी बसा, काय झालं नाहीये. ते बेंडकोळे आले, बेंडकोळे. हम्म बसा सगळ्यांनी, बसा सगळ्यांनी बसा. तुम्ही तिथं एकत्र आल्यानंतर मग तसं होणार. तुम्ही बसा, त्यांना पाणी पाजवा, काही चक्कर आला असेल तर. हा, अगोदर काही रथोत्सवाचा त्यांनी कमीत कमी लाखो लोक तिथं जमत असतात. त्या रथोत्सवाचा एक नियम आहे. रथ ओढायचा झाल्यानंतर तो रथाला एक श्रृंगार केलेला असतात. तुम्ही जसे फुलं वगैरे हाराने कसे श्रृंगार केलं, आता त्याला रंग रगोटी केलेला असतात. त्या रथामध्ये अनेक संतांची मूर्ती घडवलेली असतात, म्हणजे तो चित्र काढलेला असतात संतांचा. आज त्या संतांचा सर्व महाराष्ट्र कर्नाटकामध्ये जे काही संत झालेला आहे त्या संतांची मूर्ती त्याच्यामध्ये. तुम्ही कळस बघा, तुमच्या गावामध्ये कळस असेल ना, मारुतीच्यावर, महादेवाचा मंदिरावर, त्या कळसावर, त्या कळसामध्ये तो कमान कमान करून ते सगळं संतांना बसवितात का नाहीये? सगळ्यांना बसवतात. तसे या रथामध्ये हे सुद्धा सर्व संतांनीही सुद्धा चित्र काढून बसवलेलं असतात. आणि त्याला मोठे एक सोल बांधतात. तुम्ही एक मोठ्या सोल बांधून आणि त्याच्या समोर एक मोठे भोपळाही तिथं ठेवलं तर तुम्ही इथं नारळ ठेवता. आणि पुन्हा नंतर काय आहे, तो गुगरी काय म्हणते ती करून आणता, नैवेद्य करून आणता. आणि तो तुम्ही ती एक हिलाल तुम्ही धरलेलं होतं ना तुम्ही, त्याला काय म्हणतात, मिसाल, मशाल म्हणतात. ते सुद्धा तुम्ही येऊन सगळ्यांनी प्रदक्षिण घातला. तुम्ही प्रदक्षिण घातल्यानंतर त्या कळसाला अगोदर पूजा केली आणि कळस चढवल्यानंतर पुन्हा तुम्ही सगळ्यांनी संकल्प केला. तुम्हाला आमच्या शास्त्रीगणांनी तुम्हाला संकल्प केला, या वर्षी आमच्या गावामध्ये रथा म्हणजे तो काय आहे, तो देवाचा तुम्ही म्हणत असतात, परंतु तुमच्या देवानी तुम्हाला गुरुने बघा कर्नाटकमध्ये प्रत्येक ठिकाणी महाराजांनी सांगितलं कमीत कमी एकशे एकवीस फूट एक रथ आहे.
तो तिथं शिवयोग मंदिरमध्ये आम्ही पाहिलं आणि तिथं एवढी मोठी रथोत्सवाचा आणि त्या वेळेमध्ये त्यांनी काय काय करतात म्हणजे रथ ओढविल्याबरोबर तो मोठे सोलाने ओढविल्यानंतर तो ओढत असताना सगळ्यांनी जयघोष करतात. त्यांच्या हातामध्ये काय असतात? केळी असतात आणि त्यांच्या हातामध्ये उत्तत्ती असतात. म्हणजे उत्तत्ती म्हणजे हे कळलं का नाही? खारीक असतात. आणि जे सगळे मिळून आणि त्यांनी काय करतात, तो प्रसाद आणि मुरमुरे सगळे मिळून त्यांना फेकून देतात त्यांच्या कळसाला. आणि त्या कळसाला फेकल्यानंतर कोणाकोणाच्या हातामध्ये एक येतात, दोन येतात, तीन येतात, ते प्रसाद त्यांनी एकमेकांनी अंगावर पडून ते सगळं धरतात. ज्या दिवशी एक झाला, दोन झाला, तीन झाला, त्यांनी जे संकल्प करतात त्या त्या संकल्पाने दुसरी दिवशी तेच त्यांना संकल्प पूर्ण झालेला असतात. असेही सुद्धा सिद्ध आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्ही बदला काहीतरी वर्षावर्षानं वेगळ्या रीतीनं करा. सिद्धदयाळ शिवाचार्य महाराजांनी याला वेगळ्या रीतीनं स्वरूप आणतात म्हणून त्यांनी शब्दामध्ये सांगितलं. आम्ही त्याचा खुलासा करतो. आणि यात्रा म्हणजे काय खुलासा व्हायला पाहिजे, काय व्हायला पाहिजे. इथं तुमच्या गावामध्ये यात्राचं स्वरूप आणलं तर फार चांगलं होईल. आज हे केला, उद्याचा दिवस कुस्ती सुद्धा तुम्ही खेळू शकता. आहे का नाही मला माहिती नाही. आहे का? इथं आहे, इथं नाहीये. परंतु कुस्ती खेळवलेला जात असतात. तुम्ही पॉम्पलेट मध्ये जर प्रिंट केला आणि तुम्ही पशु एक एक रीतीनं एक जात्रामध्ये भरवल्यानंतर चांगल्या रीतीनं पशु प्रदर्शनही सुद्धा केलं तरीही सुद्धा चांगलं होईल. अशा रीतीनं या जात्राचं स्वरूप जर आणल्यानंतर ह्याला काही कमी पडणार नाहीये. सिद्ध दिवा दयाळ शिवाचार्याचे हे संकल्प आहे, त्यांना असे असे करायची इच्छा होता. आता त्यांना जे काही त्याचे कशी संकल्प होता, खऱ्या अर्थाने त्यांनी एवढी कठोर तपस्या करत होते, त्यांच्यासारखं आम्हाला करणं होत नाही. परंतु त्यांना काही पाणी आणलेला आणि सवळ्यात बेल फुल आणलेला माणसं आहे का नाही आता अजून सुद्धा आहे? बघा हात उचल, वा वा वा, आमचे आहे ना. मला कोण मला मलाच कोणते महाराज म्हणून विचारले होते आप्पानी. बघा किती लोक आहेत. खऱ्या अर्थाने त्यांचा सेवा केलेला आहे. त्यांच्या खऱ्या अर्थाने त्यांनी ज्या वेळेला त्यांनी अशी रीतीनं कधीही त्यांनी नळाचं पाणी पिलं नाही, कधीही त्यांनी काही कोणी आणून दिलं पाणी पिले, सवळ्यात आणायला पाहिजे. आणि ते सुद्धा आणि आमच्या भक्ता गळ्यावरलं लिंग भस्मधारी आणि तो माझा शिष्य असायला पाहिजे, अशी रीतीनं त्यांच्या हातानं त्यांनी पाणी पिलेलं आहे. अशी रीतीनं संकल्प त्यांचा होता. आणि असे इथं येऊन रथोत्सव मला करायला पाहिजे, तिथं करायला पाहिजे होतं, परंतु इथं काय केलं? तुमच्या भक्ती त्यांनी परीक्षा केलेला आहे. कुठेही करत नाहीये. तुम्ही बिळीचा सद्भक्त लोकांनी मी जे काही संकल्प केलेला पूर्ण करणारे लोक आहे म्हणूनच इथं त्यांनी सांगितलेलं आहे, हे पूर्ण करून तुम्ही दाखवलेलं आहे. अजूनही सुद्धा तुम्हाला काल तो समय गेलेला नाही आहे. पुढच्या वर्षीपर्यंत आता किती वर्ष झालं त्या रथाला कलर नाहीये, कलर किती दिवस झाला त्याला, काय पांढरा कलरच दिसू लागलेला आहे. आणि कमीत कमी त्याला कलर द्यायचा. तुम्ही संकल्प करा, माझ्या घराला, माझ्या घरातला सगळ्यांनी त्यांना की मी संकल्प केलो, कलर कलर म्हणजे काही सात रंगीचा कलर आम्ही केलं तर आम्हालाही सुद्धा सात समुद्र सारखा मलाही माझ्या घरामध्ये येऊन पडणार आहे, म्हणून तुम्हाला संकल्प करा. आणि अशी रीतीनं संकल्प जर केले तर तुम्हाला काही कमी पडणार नाहीये. आणि पुढच्या वर्षी मात्र एक एक रीतीनं प्रत्येकाचा घरामध्ये काय काय आणायला पाहिजे, काय काय राहिलं पाहिजे, पुढच्या वर्षी एक संकल्प करा. त्याच्या रथोत्सवामध्ये एक चांगल्या रीतीनं जाड पत्रा मारा, नाहीतर लाकूड टाका, त्याच्यावर एक फळे ठोका आणि त्याच्यामध्ये तुम्ही कोणाला बसवणार म्हणजे त्यांचा सिद्ध राजेंद्र शिवाचार्य महाराजांच्या स्वरूपामध्ये डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांना त्याच्यामध्ये बसून आम्ही ओढणार आहे. म्हणून हे संकल्प करा. म्हणून काय आहे, प्रत्येक ठिकाणी आम्ही बघत असतो, ज्या ज्या ह्याच्यामध्ये रथोत्सवमध्ये आम्ही बसतोच बाबा, आम्ही प्रत्येक ठिकाणी आम्ही बसलेलो आहे, परंतु इथं त्या रथ हा रिकामी वडायला नाही पाहिजे. आणि त्याच्यामध्ये सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराजांचं तर मूर्ती तर करा आणि त्या मूर्ती बरोबर यांच्या मांडीवर ती मूर्ती द्या आणि त्याला पूजा करा आणि त्याला घेऊन जर ओढल्यानंतर तुमच्या या गावाचे भविष्य अत्यंत उज्ज्वल होईल म्हणून आम्हाला आनंद वाटतात. त्याच्यासाठी तुम्हाला असे संकल्प करा. तुम्हाला सर्वांनी अशी जर केल्यानंतर तुम्हाला सगळ्यांनी आणि जगद्गुरु पंचाचार्य आम्हाला तुम्हाला आयुरारोग्य भाग्य सकल संपत्ती कृपा करून मी कामना करतो आणि झालेले सेवा मी एवढंच थांबतो आणि माझ्या विराम देतो. शिवम भूयात. ओम शांती शांती शांती.